नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाश्चात्य जगात सुरू असलेल्या काही अम, खूप विचित्र आणि वरवर पाहता संबंध नसलेल्या घटनांचा मागोवा घेणार आहोत. म्हणजे बघा, एका बाजूला ब्रिटनमध्ये स्थलांतरितांविरोधात दंगली उसळतायत.
हो.
दुसऱ्या बाजूला कॅनडात घरांच्या किमती इतक्या वाढतायत की तरुण पिढीला घर घेणंच अशक्य झालंय. आणि त्याच कॅनडामध्ये सरकार लोकांना निराशेतून बाहेर काढण्याऐवजी त्यांना मरण्यासाठी कायदेशीर मदत करतंय.
हे सगळं ऐकल्यावर असं वाटतं की सगळं किती विस्कळीत आहे. म्हणजे वेगवेगळ्या देशांमध्ये वेगवेगळ्या समस्या आहेत. पण आज आपण ज्या स्रोतांचा अभ्यास करणार आहोत, विशेषतः प्रेडिक्टिव्ह हिस्ट्री नावाच्या चॅनेलवरचं एक विश्लेषण आहे. त्यानुसार या सगळ्या घटना त्या एकाच धाग्याने जोडलेल्या आहेत.
अच्छा.
आणि त्या विश्लेषणाचा मूळ प्रश्न हा आहे की या सगळ्या गोंधळाचा, या सगळ्या बदलांचा नेमका फायदा कोणाला होतोय?
बरोबर. आणि हाच प्रश्न या संपूर्ण चर्चेला एका एका वेगळ्याच दिशेने घेऊन जातो. चला तर मग हा गुंता सोडवायला सुरुवात करूया. हे ट्रेंड्स नक्की आहेत तरी काय आणि ते आपल्याला कुठे घेऊन चालले आहेत? सुरुवात सामाजिक तणावापासून करूया का, जो सध्या अनेक देशांमध्ये दिसतोय?
हो, त्यासाठी ब्रिटनमधील साऊथपोर्टमधली घटना बघूया. तिथे एका सतरा वर्षांच्या मुलाने एका डान्स स्टुडिओमध्ये लहान मुलींवर चाकूनी हल्ला केला.
हो, खूपच भीषण घटना होती ती.
पण त्यानंतर जे घडलं ते अधिक चिंताजनक होतं.
हो, कारण त्यानंतर लगेचच अफवा पसरल्या की तो मुलगा एक स्थलांतरित आहे आणि बघता बघता संपूर्ण ब्रिटनमध्ये स्थलांतरितांविरोधात निदर्शनं, दंगली सुरू झाल्या. पण यात एक मोठा ट्विस्ट होता, नाही का?
अगदी. तो मुलगा स्थलांतरित नव्हता, तो एक ब्रिटिश नागरिक होता.
अच्छा.
त्याचे पालक रवांडाहून आले होते, पण त्याचा जन्म आणि संगोपन सगळं वेल्समध्ये झालं होतं. पण लोकांच्या मनात स्थलांतरितांबद्दल इतका राग होता की त्यांनी सत्य तपासायची तसदी पण नाही घेतली.
अरे, या एका घटनेतून स्पष्ट दिसतं की पाश्चात्य देशांमध्ये स्थलांतर हा किती किती स्फोटक विषय बनलाय.
आणि हे फक्त ब्रिटनमध्येच नाहीये.
नाही नाही, आपण जर आकडेवारी पाहिली तर ब्रिटन, ऑस्ट्रेलिया, फ्रान्स यांसारख्या अनेक देशांमध्ये कोविडनंतर स्थलांतरितांची संख्या प्रचंड वाढलीय.
कॅनडा. आणि हे लोक प्रामुख्याने मध्यपूर्व, आफ्रिका आणि आशियातून येत आहेत. यामागे नक्की काय कारण असावं?
या विश्लेषणात असं म्हटलंय की यामागे एक आर्थिक गणित आहे, पण त्याचा परिणाम सामाजिक होतोय. स्थानिक लोकांना असं वाटायला लागलंय की त्यांची संस्कृती, त्यांची ओळख, त्यांची जीवनशैली या नव्या लोंढ्यामुळे धोक्यात आलीय.
आणि हा सामाजिक तणाव वाढत असतानाच लोकांवर एक आर्थिक संकटही कोसळलंय.
बरोबर, महागाई.
तुम्ही महागाईबद्दल बोलताय. जीवनावश्यक वस्तूंच्या किमती इतक्या वाढल्या आहेत की लोकांचं महिन्याचं बजेट कोलमडून पडलंय. पण यातही घरांच्या किमतीचा मुद्दा सर्वात गंभीर आहे.
विशेषतः कॅनडाचं उदाहरण तर अविश्वसनीय आहे. हो, कॅनडात घरांच्या किमती आणि देशाची आर्थिक वाढ म्हणजे जी डी पी यांच्यातलं नातं पूर्णपणे तुटलंय.
म्हणजे नेमकं काय?
याला सोप्या भाषेत समजून घ्यायचं असेल तर अशी कल्पना करा की देशाचा आर्थिक इंजिन ताशी दहा किलोमीटरच्या वेगानं धावतंय.
बरं.
पण घरातल्या एका खुर्चीची किंमत ताशी शंभर किलोमीटरच्या वेगाने वाढतीये.
बापरे!
याचा अर्थ स्पष्ट आहे, गाडी चालवणाऱ्या सामान्य माणसाला ती खुर्ची विकत घेणं आता शक्यच नाहीये.
पण हे अतार्किक आहे. जर लोकांचं उत्पन्न वाढत नसेल तर घरांच्या किमती एवढ्या कशा वाढू शकतात? आणि जर मागणी इतकी आहे तर मग सरकार किंवा बिल्डर्स जास्त घरं का बांधत नाहीत? पुरवठा वाढवला की किमती नियंत्रणात येतील.
इथेच तर इथेच तर या सिद्धांताची खरी मेख आहे. स्रोतांमध्ये असा युक्तिवाद केला आहे की घरांचा पुरवठा मुद्दाम मर्यादित ठेवला जातोय.
मुद्दाम का?
कारण ज्यांच्याकडे आधीपासूनच एक किंवा अनेक घरं आहेत, त्यांना घरांच्या किमती वाढल्याने प्रचंड फायदा होतो. त्यांची संपत्ती काहीही न करता वाढत राहते.
अच्छा, स्थलांतरितांना आणतंय, ज्यामुळे घरांची मागणी वाढतीये आणि किमतीही.
हो, आणि कॅनडाने तर दोन हजार शंभर सालापर्यंत देशाची लोकसंख्या शंभर दशलक्ष करण्याचं ध्येय ठेवलंय, जे स्थलांतरितांशिवाय शक्यच नाही.
म्हणजे तरुणांना आणि गरिबांना अक्षरशः रस्त्यावर आणलं जातंय?
आणि हे आर्थिक ओझं कमी करण्याचा काही वेगळा आणि जास्त धक्कादायक मार्ग तर अवलंबला जात नाहीये ना, कारण कॅनडात जे घडतंय ते याच दिशेने इशारा करतंय. तिथे मेडिकल असिस्टन्स इन डाईंग किंवा मेड नावाचं एक धोरण आहे.
हो, हे तर खूपच भयानक आहे. याला सरकारमान्य इच्छामरण म्हणता येईल.
हो.
हे धोरण अशा लोकांसाठी आणलं गेलं होतं जे असह्य वेदनांनी त्रस्त आहेत किंवा ज्यांचा आजार बरा होण्यापलीकडचा आहे. पण आता त्याचा वापर ज्या प्रकारे होतोय ते खूप धक्कादायक आहे.
नक्कीच. सुरुवातीला वाटलं होतं की हे फक्त अत्यंत गंभीर प्रकरणांसाठी वापरलं जाईल, पण आकडेवारी ती वेगळंच काहीतरी सांगते. दोन हजार सोळामध्ये मेड अंतर्गत एक हजार लोकांचा मृत्यू झाला.
एक हजार?
दोन हजार एकवीस पर्यंत हा आकडा दहा हजारवर पोचला.
थांबा, काय? दोन हजार सोळामध्ये एक हजार आणि फक्त पाच वर्षात दहा हजार? हे तर दहापट वाढ आहे. हे धोरण यशस्वी ठरते असं म्हणायचं की काहीतरी भयंकर चुकते हेच कळत नाहीये.
आणि या सिद्धांतानुसार यात एक अत्यंत क्रूर वास्तव दडलंय. ज्यांच्यावर उपचार करणं महाग आहे, जसं की कर्करोगाचे रुग्ण किंवा जे खूप गरीब आहेत, ज्यांच्याकडे राहायला घर नाही, त्यांना आता या धोरणांतर्गत मरण्यासाठी प्रोत्साहित केलं जातंय.
काय सांगताय?
कारण व्यवस्थेच्या दृष्टीने ते एक ओझं आहेत. आरोग्य व्यवस्थेवरचा खर्च कमी करण्याचा हा एक अमानवी मार्ग आहे.
हे सगळं चित्र इतकं विस्कळीत आणि भयानक वाटतंय. वाढतं स्थलांतर, घरांची टंचाई, इच्छामरण या सगळ्याचा एकमेकांशी काही संबंध नसावा असं वाटतं. पण जेव्हा आपण तो मूळ प्रश्न विचारतो,
याचा नक्की फायदा कोणाला होतोय?
तेव्हा हे सगळे तुकडे एकत्र जोडायला राग पडतात.
बरोबर.
या घटनांमागे अनेक सिद्धांत मांडले जातात.
काही जण याला नवउदारमतवाद म्हणतात, म्हणजे बाजाराला पूर्ण मोकळीक देणारी व्यवस्था.
हो. काही जण याला टेक्नो सरंजामशाही म्हणतात, जिथे मोठमोठ्या टेक कंपन्यांचे मालक हेच नवीन जमीनदार बनले आहेत. पण आपल्या स्रोतानुसार या सगळ्याच्या मुळाशी एक वेगळाच आणि जास्त मानवी गट आहे आणि तो गट म्हणजे श्रीमंत निवृत्ती वेतनधारक, रिच पेन्शनर्स.
एक मिनिट, म्हणजे तुम्ही म्हणताय की या सगळ्या जागतिक घडामोडींमागे श्रीमंत पेन्शनर्स आहेत? हे ऐकायला थोडं विचित्र वाटतंय. म्हणजे हे काही अ, षडयंत्र वगैरे आहे असं या स्रोताचं म्हणणं आहे का?
नाही नाही, षडयंत्र नाही. ह्या सिद्धांतानुसार हे एक सुनियोजित षडयंत्र नाही, तर व्यवस्थेचा नैसर्गिक कल आहे.
नैसर्गिक कल.
हो. चला आपण एक एक करून पाहूया की या गटाला प्रत्येक गोष्टीचा फायदा कसा होतो. घरांच्या वाढत्या किमती.
त्यांचा फायदा होतो, कारण त्यांच्या मालकीची घरं आहेत, संपत्ती आपोआप वाढते.
शेअर बाजारात तेजी.
त्यांची सर्वाधिक गुंतवणूक स्टॉक्समध्ये असते, त्यामुळे तिथेही त्यांचा फायदा.
गरिबांसाठी इच्छामरण.
हं, आरोग्य सेवेवरील भार कमी होतो, त्यामुळे त्यांना मिळणाऱ्या वैद्यकीय सुविधांवरचा ताण कमी होतो. बरोबर.
आणि मोठ्या प्रमाणातील स्थलांतर.
त्यामुळे त्यांना घरात काम करण्यासाठी, बागकाम करण्यासाठी, त्यांची काळजी घेण्यासाठी स्वस्त मजूर मिळतात.
ओके, आता हे चित्र स्पष्ट होत आहे.
अगदी. महागाई, कमी जन्मदर यांसारख्या समस्यांचा त्यांच्यावर थेट परिणाम होत नाही, कारण त्यांचं उत्पन्न स्थिर असतं आणि त्यांची मुलं मोठी झालेली असतात. उलट प्रत्येक समस्येतून ते स्वतःचा फायदाच करून घेतायत.
अगदी बरोबर. आणि इतिहासात पहिल्यांदाच असं घडतंय की समाजात इतक्या मोठ्या संख्येने श्रीमंत, निरोगी आणि वृद्ध लोक आहेत, ज्यांच्या हातात राजकीय आणि आर्थिक सत्ता एकवटली आहे.
हम्म.
त्यांची पेन्शन प्रणाली सुद्धा एका मोठ्या संकटात आहे. जेव्हा ही प्रणाली बनवली गेली तेव्हा लोकांचं सरासरी आयुष्य सत्तर बहात्तर वर्ष होतं. पण आता वैद्यकीय प्रगतीमुळे लोक शंभर वर्षांपर्यंत जगत आहेत. त्यामुळे पेन्शन फंडावर प्रचंड ताण आला आहे.
आणि हीच सत्ता आपल्याला राजकारणातही दिसते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन ऐंशी वर्षांपुढचे आहेत.
हो.
सेनेटमधील त्यांचे विरोधक मिच मेकॉनल हेही त्याच वयोगटातील आहेत. डायॅन फाईनस्टाईन यांचं तर वयाच्या नव्वदव्या वर्षी सेनेटर पदावर असताना निधन झालं.
हे लोक सत्ता सोडायलाच तयार नाहीत.
आणि यालाच
जेरॉन्टोक्रेसी म्हणतात. जेरॉन्टोक्रेसी म्हणजेच वृद्धांचे राज्य.
वृद्धांचे राज्य.
हो. जेव्हा निर्णय घेणारे बहुसंख्य लोक वृद्ध असतात, तेव्हा ते तरुण पिढीच्या भविष्याचा किंवा त्यांच्या स्वप्नांचा विचार करण्याऐवजी स्वतःची सुरक्षितता, स्वतःची संपत्ती आणि स्वतःची सोय यांना प्राधान्य देतात.
म्हणजे देशाचं भविष्य ठरवणारे लोक असे आहेत ज्यांना स्वतः ते भविष्य बघायला मिळण्याची शक्यता खूप कमी आहे. ह्यात एक विचित्र विरोधाभास आहे.
बरोबर.
मग जर ही जिरॉन्टोक्रसी हे वास्तव असेल, तर या राज्यात जगाचं भविष्य काय असेल?
या विश्लेषणाप्रमाणे जेव्हा समाजावर वृद्धांचं नियंत्रण येतं, तेव्हा तो समाज प्रतिक्रियावादी बनतो, रिॲक्शनरी.
म्हणजे?
बदलाला घाबरतो.
हो, तो हट्टी बनतो आणि नवनवीन कल्पनांना विरोध करतो. त्यांच्यासाठी सर्वात महत्वाची गोष्ट असते सुरक्षितता.
आणि या सुरक्षेच्या नावाखाली भविष्यात काही विचित्र गोष्टी दिसू शकतात.
उदाहरणार्थ, एखाद्या नव्या विषाणूच्या भीतीने वारंवार लॉकडाऊन लावणं.
हो, किंवा लोकांच्या वैयक्तिक स्वातंत्र्यावर गदा आणून पोलीस राज्य निर्माण करणं.
बरोबर.
त्याचबरोबर सेन्सरशिप आणि पाळत ठेवण्याचं प्रमाणही वाढेल. युकेमधील ऑनलाईन सेफ्टी ॲक्ट हे त्याचे एक उदाहरण आहे. तुम्ही ऑनलाईन काय बोलता, काय शेअर करता, यावर सरकार बारकाईने लक्ष ठेवेल.
अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर बंधनं येतील, कारण वेगळे विचार हे व्यवस्थेसाठी धोकादायक मानले जातील.
आणि आर्थिक नियंत्रणाचाही मुद्दा यात मांडला आहे, जो मला सर्वात जास्त भीतीदायक वाटतो.
कोणता?
रोख व्यवहार पूर्णपणे बंद करून सर्व व्यवहार डिजिटल चलनाद्वारे केले जातील.
म्हणजे?
म्हणजे तुम्ही केलेला प्रत्येक छोटा मोठा खर्च सरकारला कळेल.
आणि जर तुम्ही सरकारविरोधी काही बोललात?
तर तुमचं बँक खातं एका क्लिकवर गोठवलं जाऊ शकतं.
बापरे, हे खूपच भयानक आहे.
आणि हे सगळं कमी होतं की काय म्हणून मायक्रोचिप इम्प्लांटसारख्या तंत्रज्ञानाचा वापर लोकांवर पाळत ठेवण्यासाठी केला जाऊ शकतो, असंही या स्रोताचं म्हणणं आहे.
हे सगळं एखाद्या सायफाय चित्रपटासारखं वाटतंय.
वाटत असलं तर यातील प्रत्येक तंत्रज्ञान आज उपलब्ध आहे. प्रश्न फक्त ते कधी आणि कसं वापरलं जाईल याचा आहे.
आणि सर्वात धक्कादायक म्हणजे युद्धाचा मुद्दा.
हं, असेल.
हे सगळं ऐकून असं वाटतं की तरुण पिढी पूर्णपणे हतबल आहे. त्यांच्यासमोर कोणताच पर्याय उरलेला नाहीये का? ते याविरुद्ध आवाज उठवू शकत नाहीत?
स्रोतांनुसार या परिस्थितीत तरुण पिढी फार काही करू शकत नाही आणि त्यामागचं कारण खूप मूलभूत आणि धक्कादायक आहे.
म्हणजे?
ते कारण राजकीय किंवा आर्थिक नाही, तर जैविक आहे.
जैविक.
म्हणजे काय?
या सिद्धांताप्रमाणे मनुष्यामध्ये नैसर्गिकरित्या वडीलधाऱ्यांबद्दल एक प्रकारचा आदर असतो. ही एक जैविक प्रेरणा आहे जी आपल्याला आपल्या आईवडिलांचा, आजी आजोबांचा आदर करायला शिकवते.
ओके.
त्यामुळे तरुण पिढी या वृद्ध नेत्यांविरुद्ध सहजपणे बंड करू शकत नाही.
आपल्या आजी आजोबांच्या पिढीविरुद्ध रस्त्यावर उतरून लढा देणं हे मानसिकदृष्ट्या खूप कठीण आहे आणि यालाच वैद्यकीय प्रगतीशी जोड मिळाली आहे. वृद्ध लोक आता पूर्वीपेक्षा जास्त काळ जगत आहेत आणि जास्त काळ निरोगी राहत आहेत.
म्हणजे त्यांची सत्तेवरची पकड आणखी घट्ट होत जाणार आहे आणि ही परिस्थिती लवकर बदलण्याची शक्यता खूप कमी आहे.
बरोबर.
तर आजच्या या चर्चेतून आपण पाहिलं की पाश्चात्य समाजातील आर्थिक आणि सामाजिक समस्या या केवळ योगायोग नसून त्या जेरॉन्टोक्रसी म्हणजेच श्रीमंत वृद्धांच्या सत्तेचे परिणाम असू शकतात, असा एक धाडसी सिद्धांत या स्रोत्यांमध्ये मांडला आहे. वाढत्या घरांच्या किमतींपासून ते इच्छामरणाच्या धोरणांपर्यंत प्रत्येक गोष्टीचा फायदा एका विशिष्ट गटाला होताना दिसतोय, तर त्याचा भार तरुण पिढीवर पडतोय.
हे विश्लेषण निश्चितच विचार करायला लावणारा आणि काहीसं अस्वस्थ करणारं आहे. पण जाता जाता एक प्रश्न मनात राहतो. या सिद्धांतानुसार वडीलधाऱ्यांबद्दलचा जैविक आदर हा बदलाच्या मार्गातील सर्वात मोठा अडथळा आहे.
हम्म.
विचार करायला नक्कीच वाव आहे.